मुंबई विमानतळ आणि ताज हॉटेलला बॉम्ब न उडवून देण्याची धमकी आलेली आहे आणि ईमेलवरून विमानतळ पोलीस ठाण्याला धमकीचा मेल आल्याची माहिती आहे. संसदेवरील हल्ल्याप्रकरणी फाशी झालेला दहशतवादी अफजल गुरु आणि सावक्कू शंकर यांना अन्यायकारकरित्या फाशी दिल्याचा मेलमध्ये दावा करण्यात आलेला आहे. धमकी येताच यंत्रणा सतर्क झाल्याची माहिती आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, या अगोदर सुद्धा अशा प्रकारच्या धमक्या आलेल्या आहेत, मात्र आता पोलीस यंत्रणा कशी सतर्क झालेली आहे, काय खबरदारी घेतली जाते?
नक्कीच आपण पाहिलं तर मुंबई आंतरराष्ट्रीय विमान आणि विमानतळ आणि तसेच ताज महल पॅलेसला याला उडवून देण्याची जी धमकी आहे ती देण्यात आलेली आहे. बॉम्ब त्यामध्ये ठेवला जाईल आणि ते बॉम्ब ठेवून ते उडवून देऊ असं देखील जे अनोळखी मेल आहे त्या मेलच्या माध्यमातून ही धमकी आलेली आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला गेल्या काळात अनेक वेळा ज्या धमक्या आहेत त्या आलेल्या होत्या, परंतु त्यामध्ये कोणाचं नाव आहे ते नमूद करण्यात आलेलं नव्हतं. परंतु आजचा जो मेल आलेला आहे त्याच्यावरती आपण पाहिलं की संसदेवरती जो हल्ला झालेला होता आणि त्या हल्ल्यामध्ये दहशतवादी अफजल गुरु असेल किंवा मग सावक्कू शंकर यांना जी फाशी दिलेली आहे त्या फाशीच्या बदल्यामध्ये आणि जो राग आहे तो मनामध्ये ठेवून हा मेल केल्याचं या ठिकाणी दिसून येतंय आणि त्या अनुषंगाने ही धमकी देण्यात आलेली आहे. धमकी मिळताच मुंबई पोलिसांचं सर्व पथक आहे तर ते नेहमीच तैनात असतं, ज्या नेहमी अलर्टवरती असतं. त्या अनुषंगाने आता तपास देखील सुरू केलेला आहे. पोलिसांच्या तपासांती नक्की ह्या प्रकरणामध्ये काय तथ्य आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळेल. परंतु अशा प्रकारची धमकी आहे ती आज सकाळीच मुंबई पोलिसांना आहे ती प्राप्त झालेली आहे.
अगदी, आणि हा तपास कुठपर्यंत जातो याचे अपडेट घेत राहू. निखिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. बातमी आहे मुंबईमधून.